तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Satpura शिक्षण संस्थेद्वारा संचालित Satpura convent of scholars Jalgaon Jamod येथे विद्यार्थ्यांचा पदग्रहण समारंभ अर्थात इन्व्हेस्टिचर सेरेमनी आठ नोव्हेंबर रोजी उत्साहात संपन्न झाले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सातपुडा शिक्षण संस्थेच्या कोषाध्यक्षा डॉक्टर स्वातीताई वाकेकर ह्या होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे ठाणेदार नितीन पाटील, सन्मान परिवाराचे प्राध्यापक श्याम फापट, सातपुडा शिक्षण संस्थेचे संचालक तथा सातपुडा कॉन्व्हेंटचे कार्याध्यक्ष डॉक्टर संदीप वाकेकर, प्राचार्य संतोष बकाल, उपप्राचार्य धीरज निकडे, विशाल सातव यासह इतर मान्यवरांची प्रामुख्याने उपस्थिती होती. यावेळी व्यासपीठावरून बोलताना सातपुड्याचा विद्यार्थी हा सर्वगुण संपन्न व अष्टपैलू असला पाहिजे व त्याच्यामध्ये नेतृत्वगुण सुद्धा विकसित झाले पाहिजे, त्यासाठी सातपुडा कॉन्व्हेंटचे प्रयत्न स्तुत्य आहेत, असे उद्गार संस्थेच्या कोषाध्यक्षा डॉक्टर स्वातीताई वाकेकर यांनी आपल्या भाषणातून काढले. इन्व्हेस्टिचर सेरेमनी प्रोग्राममध्ये सातपुडा इलेक्शन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या सत्रात विजयी झालेल्या विद्यार्थ्यांचा पदग्रहण सोहळा यावेळी मोठ्या थाटात संपन्न झाला. तसेच विद्यार्थ्यांना पदाची शपथ देण्यात आली. M C N news मराठीकरिता दिलीप इंगळे.